संगमेश्वर तालुक्याला मान्सूनपूर्व पावसानं झोडपलं असून वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसाने मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर चिखलाचं साम्राज्य पसरलंय. मानसकोंड येथे खड्ड्यांमध्ये 3 ते 4 फूट पाणी साचल्याने अनेक गाड्या अडकून पडल्या होत्या. रात्रीच्या दरम्यान या गाड्या अडकून पडल्यानं महामार्गावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. अडकलेल्या गाड्या बाहेर काढण्यासाठी अखेर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. कोणतीही दक्षता न घेता सुरू केलेल्या चौपदरीकरणाच्या कामामुळे महामार्गावरून धावणाऱ्या गाड्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. गाड्या चिखलामध्ये बंद पडत असल्यानं महामार्गावर वाहनांच्या रांगा लागत आहेत. मान्सूनपूर्व पावसाला सुरुवात झाली असली तरी चौपदरीकरण करणाऱ्या ठेकेदार कंपनीनं कोणत्याही प्रकारची पूर्वतयारी न केल्यानं वाहन चालकांना त्रास सहन करावा लागतोय. मान्सूनपूर्व पावसाचा अलर्ट असतानाही रस्त्याची कामं धीम्या गतीनं सुरू आहेत. आरवली ते तळेगाव ते या टप्प्याचं काम जय म्हात्रे कन्स्ट्रक्शन कंपनी करत आहे. परिणामी अनेक ठिकाणी पाणी आणि माती रस्त्यावर आल्याचं दिसून येत आहे. अनेक ठिकाणी रस्त्याची डागडुजी केलेली नाही, त्यामुळे नागरिकांचे देखील हाल होत आहेत. राष्ट्रीय महामार्ग अधिकाऱ्यांनी मान्सूनपूर्व पावसाची तयारी करणे गरजेचे आहे आणि ती त्वरित करावी अशी मागणी आता प्रवासी नागरिकांकडून करण्यात येते आहे.